काही काही नवरा असले किंवा काही काही सासू सासरा असले, ती हुना किंवा ते बायकोना माहेरला अजिबात चालतच नाहीत. त्या नंगाना आहे, ते आम्ही जितलं करत तिथलं त्या करूच शकत नाहीत असं बोली बोली ती पोरले पुरा हिनी टाकतस. ती बानट मेंटल ती हू तिकवर चढीसन मुद्दाम मग माय माहेरतून लईसन यासले इम्प्रेस करस, गासोड्या म्हणा, साडी चोडी वस्तू म्हणा. व बानट त्या तुले तिकवर चढाईसन तर वर पडी ना, तिथली पण अक्कल नाही का? लय आणच नाही, डायरेक्ट आणच नाही. जरी असले आपला माय माहेरला चालतच नाहीत, आपला भाऊ आपली बहीण चालच नाही, तर त्यासनाकडल्या वस्तू कस काय चालतील असं म्हणीसन मोके कर देवानं. म्हणा तुमले त्या आणि चालतस, त्यासना वस्तू कस काय चालतील आणि सण कसाल गरमा दाती घालू म्हणे नाही लयनू म्हणा, बट्ट तुम्हीच करा ते म्हणा. यासना डोया उघडू देवाना, कसाले लयाना उगाच वस्तू बिस्तू यासना अंडोरनी लाईन बटाडांसाठी. जर बाहेर गाव लई गे तर या लगेच कशा करतीस, कशा बोलतीस म्हणा, भाऊले तोट टाक म्हणे, म्हणा अंडोरले तोट टाक, म्हणा नात्रे तोट टाकात. आणि तुम्ही जे तोडी राही ना ते हुले तिना मायबाप पासून असं नाही चालस. लग्न हाई पोऱ्या आणि पोरणं नाही व्हायला रास, दोन कुटुंबच न व्हायला रास. तर आपण वडीलधार आहेत, आपण कसं वागायला पाहिजे? वरतून त्या पोऱ्याला पिना टोचतीस नाही आते ना या बायल्या त्या मायबापनं ऐकीसन, त्या बहिणीसनं ऐकीसन, बायकोंसोबत कुकुड झुमकेतीस नाही. या जास्त बाणं टाको, त्या तिकवर चढावतीस नाही, या तिकवर चढतीस नाही, घास ओढायला येतीस. लयो नाही आपला माय माहेर ना लोक असले चालतच नाही, तर आपल्या माय माहेर ना घासोड्या सुद्धा असले चालावत नाहीत. इथली पण अक्कल नाही का? असं समजीसन पाणी सोड देऊन लयोज नाही. देखो तीन चार वेळी सारा कर्या कितला करतस असं नंगाने म्हणतस ना, देखाडी देऊ मग असले.